लोक अपमान करतात आणि तुम्हाला काहीच बोलता येत नाही. जी लोक चांगली असतात, ज्यांच्यात काही वाईट नसतं, सगळ्यांचा विचार करतात, चांगलेपणाने वागतात, अशाच लोकांचा कायम अपमान होतो. अशाच लोकांना प्रश्न पडतो की आपण कधीही कुणाचे वाईट करत नाही, कुणाला काही बोलत नाही, नेहमी सगळ्यांचा चांगला विचार करतो, मग लोक आपला अपमान का करतात, आपल्याला टोमणे का मारतात, आपल्याशी वाईट का वागतात, टीका का करतात? आणि जेव्हा लोक आपल्याशी असं वागतात तेव्हा आपण नेमकं काय करायला हवं? त्यांना उलट उत्तर द्यायला पाहिजे की शांतपणे अपमान सहन करायला पाहिजे? जो एकदा अपमान सहन करतो तो चांगला माणूस आहे, जो दोनदा अपमान सहन करतो तो महात्मा असेल, पण जो तिसऱ्यांदा अपमान सहन करतो तो व्यक्ती मूर्ख असतो. तुम्ही प्रत्येक वेळेस नेहमी अपमान सहन करत राहता. प्रत्येक वेळेस नेहमी अपमान सहन करत राहिल्यामुळे तुमचा आत्मविश्वास कमी होत जातो. तुमच्या बाबतीत असे होते की कोणी यावं आणि अपमान करून जावं. जर तुम्हाला वाटत असेल कोणी तुमचा अपमान करू नये, जर तुमच्या स्वाभिमानाची रक्षा तुम्हालाच करायला हवी. सहनशीलता आणि मूर्खपणा यात खूप अंतर आहे. जो माणूस चूक करतो, अन्याय करतो, अत्याचार करतो तो माणूस तर पापाचा भागीदार होतोच, पण जो अन्याय सहन करतो तो सुद्धा पापाचा भागीदार आहे. अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला वेळीच थांबवले नाही तर तो पुढच्या वेळेस अजून त्रास देईल, त्याची हिंमत अजून वाढते. जर तुमच्या स्वाभिमानाची रक्षा ही तुम्हीच करायला हवी. तुम्ही नेहमी स्वतःची प्रगती करत राहा, तुमचं ज्ञान वाढवत राहा, रोज नवीन काहीतरी शिकत राहा. रोज स्वतःला विचारा, आज मी काय नवीन शिकलो किंवा शिकले, आज नवीन काय ज्ञान घेतलं. ज्ञान घेणं म्हणजे केवळ पुस्तके वाचन नव्हे, पुस्तकेसुद्धा वाचायला हवी, त्यातून स्वतःला समृद्ध करायला हवं. पण तुम्हाला रोज तुमच्या दैनंदिन आयुष्यात जे काही अनुभव येतात त्यातून शिकायला हवं. स्वतःवर मेहनत घ्या. जेवढे तुम्ही स्वतःला विकसित करणार, स्वतःवर मेहनत घेणार, तेवढा तुमचा आत्मविश्वास वाढत जाणार. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने जगता त्यावेळेस तुम्ही कोणाचाही अपमान सहन करणार नाही. आणि जेव्हा तुमच्यात आत्मविश्वास असेल, आत्मविश्वास आणि तुम्ही लोकांमध्ये वावरत असाल त्यावेळी कोणाचीही तुमचा करण्याची हिंमत होत नाही. तुम्ही वाईट संगतीपासून आणि मूर्ख लोकांपासून स्वतःला कायम लांब ठेवा. असे लोक कायम आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात, त्यांना कधीही आपलं चांगलं झालेलं बघवत नाही. समोरच्याची चेष्टा करणे, टोमणे मारणे, समोरच्याला खाली खेचणे अशा कामांमध्ये ही काही लोक व्यस्त असतात. ती कधीही बदलू शकत नाही, सुधारू शकत नाही. आणि अशा लोकांच्या संगतीत राहिल्याने आपला देखील अपमान होतो. आपण त्यांच्यासारखं नसताना देखील आपणही त्यांच्यामधलेच एक आहोत असे गृहीत धरले जाते. म्हणून अशा लोकांपासून कायम स्वतःला दूर ठेवा. अनेक लोकांचं म्हणणं असतं की कोणी आम्हाला काही बोललं तरी आम्ही गप्प सहन करतो, परंतु हे चुकीचं आहे. कोणी तुमचा अपमान केला तर त्याला वेळीच उत्तर द्यायला हवे. Thanks for watching.